तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये. तर मी अभिमान भोयटे. तर हा जो प्लॉट आहे आपला शेवग्याचा, हा ODC 3 जातीचा प्लॉट आहे. तर हा जो प्लॉट आहे आपला एक 4 एकरचा प्लॉट आहे, जो 1 मार्च 2024ला लागवड केली होती मित्रांनो. या प्लॉटला आता एक वर्ष होऊन गेलेलं आहे. तर प्लॉटला सेटिंग कशी आहे आणि प्लॉटची काय कंडिशन आहे तुम्ही बघू शकता. पूर्ण प्लॉटची हीच कंडिशन आहे मित्रांनो, फुल सेटिंगमध्ये आहे सध्या प्लॉट. हा जो प्लॉट आहे आपला, हे अंतर आहे 16 बाय 8. दोन बेडमधलं अंतर 16 फूट आहे मित्रांनो आणि दोन ओळीमधलं दोन झाडांमधील जे अंतर आहे हे 8 फूट आहे. अशा प्रकारे हा आपला प्लॉट 4 एकराचा आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता सेटिंग. मित्रांनो, मागच्या 2-3 व्हिडिओला बऱ्याच शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला, व्हिडिओ चांगलेच पाहिले गेले. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या की तुमचा प्लॉट कुठे आहे, काय आहे. तर मित्रांनो, हा जो आपला प्लॉट आहे हा प्लॉट पाटसांगवी हे गाव आहे आपलं, भोयटे कृषी फार्म पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी हा आपला प्लॉट आहे. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांना आपला कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांच्या बोलण्यातून असं आलं की बाबा अमुक तमुक शेतकऱ्यांनी XYZ ह्या शेतकऱ्यांनी आम्हाला शेवग्याचं बियाणं दिलं आणि त्या प्लॉटला एक वर्षभर म्हणजे 6 महिने सांभाळून नंतर सेटिंग सुद्धा लागली नाही, म्हणजे अख्खं पूर्ण वर्ष शेतकऱ्यांचं त्यावेळेस फेल गेलं. तर म्हणजे असे 1-2 शेतकरी नाही, तर जवळपास मला एक 10-15 शेतकऱ्यांचे फोन आले की ह्या माणसाकडून आपण शेतकऱ्याचं बियाणं घेतलं शेवग्याचं, परंतु त्या व्यक्तीचा प्लॉट अतिशय सुंदर आहे, तुमचा जसा प्लॉट आहे तसाच प्लॉट आहे, परंतु बियाणं घेतल्यानंतर आपल्या प्लॉटला 6 महिने पूर्ण होऊन देखील सेटिंग नाही, फ्लावरिंग नाही. तर असं का होतं मित्रांनो? तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कोणती शेती करता किंवा कोणत्याही भाजीपाल्याचं पीक घेता, उदाहरणार्थ तुम्ही शेवगा घ्या, बियाणे घेताना एकतर तुम्ही खात्रीपूर्वक चौकशी केली पाहिजे. समजा माझ्याकडून जर बियाणे घेतलं तुम्ही, तर हे बियाणं तुम्हाला ह्याच प्लॉटमध्ये देतोय का मी, किंवा आमच्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांशी संवाद साधला पाहिजे की हा व्यक्ती यांचा शेवग्याचा प्लॉट आहे तर हा व्यक्ती कसा आहे, <clears throat> म्हणजे आपल्याला फसवतोय का, तर म्हणजे अशी चौकशी पूर्णपणे केली पाहिजे. यूट्यूबवर एखादा व्हिडिओ बघून मित्रांनो कधीच निर्णय घेतला नाही पाहिजे, कारण की सध्या या 2-3 वर्षामध्ये बरेच आपले तरुण शेतकरी मित्र आहेत ना, ती शेतीकडे वळाले आहेत आणि बऱ्यापैकी शेतकरी शेवगा पीक घेतात. कारण की शेवगा पिकामध्ये एकतर मित्रांनो एक उत्तम असं ही पीक आहे मित्रांनो. ही पीक एकदम असं कमी खर्च लागतो ह्या पिकाला, त्यामुळे बरेच शेतकरी शेवगा शेती करतात आणि मार्केट पण खूप चांगलं राहतं मित्रांनो. जवळपास ह्या वर्षी बघा तुम्ही, ही मार्केट रेंज आहे ती जवळपास 600 रुपयापर्यंत गेली हायेस्ट आणि बऱ्यापैकी माल नसतो उपलब्ध त्यावेळेस, परंतु 100 रुपये 150 रुपयापर्यंत रेंजचे जे म्हणजे रेंज असते त्यावेळेस बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडे माल उपलब्ध असतो. आज सुद्धा जी रेंज आहे मित्रांनो ती 35 रुपये किलो अशा प्रमाणे जागेवर प्लॉटची खरेदी म्हणजे मालाची खरेदी चालू आहे. परंतु मित्रांनो, शेवगा बियाणे घेताना तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघून किंवा एखाद्या शेतकऱ्याचा व्हिडिओ बघून किंवा समजा मी तुम्हाला सांगितलं की मी बियाणं विकतोय, तुम्ही माझा प्लॉट बघा खूप चांगला आहे असं, तुम्ही एका व्यक्तीवर कधीच विश्वास ठेवू नका मित्रांनो. तुम्ही एक 5-7 शेवग्याचे प्लॉट बघा, तिथं जाऊन प्रत्यक्षात पाहणी करा ही प्लॉट कसा आहे काय ते. तुम्ही एका व्हिडिओवर किंवा ही लयच पीक सुंदर आहे असं गृहीत धरून शेवग्याचं बियाणे ऑनलाईन कधीच मागू नका मित्रांनो. ज्या वेळेस तुम्ही प्रत्यक्षात त्या शेतीवर जाता त्याच वेळेस जर तुम्हाला खात्री पटली, समजा तुम्ही माझ्या प्लॉटला व्हिजिट करू शकता, जर माझी तुम्हाला खात्री पटली की हा व्यक्ती जो आहे तो चांगल्या प्रतीचं आपल्या बियाणं पुरवू शकतो तरच तुम्ही माझ्याकडून बियाणे घ्या, नाहीतर नाही घेतलं तरी तुम्हाला आपण योग्य मार्गदर्शन करू जर तुम्ही बियाणं घेतलं नाही तरी पण. पण मित्रांनो, बियाणं घेताना खूप काळजीपूर्वक घेतलं पाहिजे, कारण की एकदा जर तुम्ही बियाणं घेतलं तर सेटिंगसाठी 5-6 महिने लागतात तुम्हाला. जर सेटिंग नाही धरली तर बियाण्याने तर तुमचं जवळपास त्या शेतकऱ्याचं अर्धा एक वर्ष वाया जातं. त्यामुळं अशा प्रकारची फसवणूक आहे मित्रांनो शेतकऱ्यांची, ती झाली नाही पाहिजे. कारण की शेतकऱ्यांनी जर शेतकऱ्याची फसवणूक केली तर ही अतिशय दुर्दैवी म्हणजे घटना आहे. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचं मला कॉल आलं की असं आमच्या म्हणजे शेवग्याचे बियाणे घेतलं परंतु त्याला माल लागला नाही. जवळपास एक शेतकरी असं रडकुंडीला आलता, ते म्हणले की आम्ही 4 एकरचा प्लॉट केलता, परंतु अक्षरशः प्लॉटला माल न लागल्यामुळे तो आम्हाला त्याच्यावर रोटर मारावा लागला. तर अशी काय अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ऑनलाईन एखादी गोष्ट पाहून कधीही कोणतेही पीक लावण्याचा निर्णय घेऊ नये असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला आपल्या प्लॉटला व्हिजिट करायची असेल, आपलं मार्गदर्शन, आपला प्लॉट जर तुम्हाला व्यवस्थित वाटला तरच तुम्ही माझ्याकडून बियाणे घ्या, आपल्याकडून बियाणे घ्या. नाहीतर तुम्ही जर बियाणे नाही घेतले तरी काही हरकत नाही. जर तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल तर पूर्णपणे मोफत आपण तुम्हाला मार्गदर्शन करू. जर तुम्हाला शेवग्याचं बियाणं आपल्याकडून घ्यायचं असेल किंवा शेवग्याचे रोपं बनवून जर न्यायचे असेल तरी सुद्धा आपण तुम्हाला रोपं बनवून देऊ, कारण की आपल्याकडं नर्सरी देखील आहे, भाजीपाल्याची नर्सरी आहे आपल्याकडं. त्यामुळे काही सुद्धा अडचण नाही मित्रांनो, तुम्ही कधी पण आपल्या प्लॉटला व्हिजिट करू शकता. तुम्हाला ॲड्रेस तर सांगितलेला आहे, मोबाईल नंबर देखील ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे तुम्हाला. त्यामुळे कोणतंही पीक लावताना किंवा शेवगा लावताना पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही एक प्लॉट पाहून कधीच निर्णय घेऊ नका. एक 5-7 प्लॉट व्हिजिट करा, जे तुम्हाला योग्य वाटतंय त्याच शेतकऱ्याकडून बियाणे घ्या आणि घाई करू नका लावताना मित्रांनो. एक पूर्णपणे त्या पिकाचा अभ्यास केल्याशिवाय तुम्ही कोणतंच पीक करू नका. तर शेवग्याबद्दल असं माझं मत आहे की शेवगा हा म्हणजे लागवडीनंतर एक 5-6 महिन्यांनी सुरू होतो आणि उत्पन्न चांगलं निघतं, आणि उत्पन्न चांगलं आहे. आणि खर्च जो आहे मित्रांनो शेवग्यासाठी तर एकरी जास्तीत जास्त एक 50-1 हजारपर्यंत होतो. बाकीच्या पिकांच्या तुलनेत शेवग्याचा जो खर्च आहे तो अतिशय नगण्य आहे म्हणजे कारण की बाकी टोमॅटो, मिरची ह्या भाजीपाला पिकांसाठी बाकीच्या खर्च भरपूर प्रमाणात होतो. तर शेवगा हे अतिशय उत्तम असं पीक आहे, तुम्ही लावू शकता. तुम्ही आपल्याकडे येऊन देखील या पिकाचं मार्गदर्शन घेऊ शकता. परंतु जी आपल्या शेतकरी मित्रांचे कॉल आले त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मी आज, कारण की अशी फसवणूक कोणाची झाली नाही पाहिजे मित्रांनो, त्यासाठी पूर्णपणे काळजी घेतली पाहिजे. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीचे काही टॉपिक आहेत त्या विषयावर मी बोलन. धन्यवाद.